श्री बांदेश्वर क्रिकेट संघ आयोजित ही क्रिकेट स्पर्धा, या स्पर्धेची वैशिष्ट्ये इतर क्रिकेट स्पर्धांपेक्षा वेगळी आहेत आणि म्हणूनच ही स्पर्धा खास आहे. या स्पर्धेच्या मार्फत शैक्षणिक स्तरावर विद्यार्थ्यांना मदत केली जाते, तसेच वैद्यकीय उपचारासाठी या क्रिकेट संघामार्फत मदत केली जाते. सन दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेल्या स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
मर्यादित टेनिस स्पर्धेचा हा अंतिम दिवस, अंतिम दिवसातील मेगा फायनलचा सामना आता नुकताच पार पडलेला आहे. या सामन्यातील आणि या एकंदरीत स्पर्धेतील सर्व सहभागी खेळाडूंचं, विजेत्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी तीन दिवस अत्यंत उत्साहात ही स्पर्धा पार पडली आणि ही स्पर्धा पार पाडण्यासाठी बांदेश्वर क्रिकेट संघाचे आजी माजी खेळाडू यांनी जे योगदान दिलं ते योगदान नक्कीच कौतुक कौतुक कौतुकास्पद आहे. आणि या योगदानाबरोबरच आमच्या संघाच्या पाठीशी अनेक देणगीदारांचे, ज्ञात अज्ञात व्यक्तींचे हात कायमच राहिलेले आहेत. त्यापैकी मी आवर्जून अशा काही व्यक्तिमत्वांचा उल्लेख इथे नक्कीच करेन. त्यातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे श्री प्रदीप आंबेरकर. मला आठवतंय मी लहान असताना ते बांदेश्वर क्रिकेटकडून खेळायचे, कदाचित ते मला ओळखत नसतील, पण मी त्यांची बॉलिंगसुद्धा आज आठवतो. अजूनही बॉलिंग ॲक्शन माझ्या त्यांची लक्षात आहे. ते प्रदीप आंबेरकर ज्यांच्या आजोळ आमच्या मुळबांकडे होतं, त्यांची आई आमच्या मुळबां मुळबांची रहिवासी, आणि हेच नाळ हेच नाते त्यांनी आयुष्यभर जपलं. आणि ज्या ज्यावेळी बांदेश्वर क्रिकेट संघाला मदतीचा हात हाताची जेव्हा गरज लागली तेव्हा ते वटवृक्षाप्रमाणे आमच्या पाठीशी उभे राहिले. क्रिकेट खेळताना सुद्धा आणि आता क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करताना सुद्धा त्यांनी मदतीचा हात आमच्या पाठीशी कायमच ठेवला. असे प्रदीप आंबेरकर यांचा मी नक्कीच आवर्जून उल्लेख करेन. त्यानंतर विकास दीक्षित सर, ज्या ज्यावेळी क्रिकेट संघ आमचा किंवा आयोजनाच्या आयोजनावर थोडीशी अडचण आली त्यावेळी दीक्षित सरांनी सुद्धा अशाच प्रकारे मदतीचा हात पुढे केला. त्यानंतर विजय माने सर, यांनी सुद्धा ते तर आवर्जून विचारायचं कधीपासून तुमच्या टुर्नामेंट चालू होत आहेत, आमचा हात तुमच्या पाठीशी काय सदा कायम असेल. आणि ज्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्तरावर मी सुरुवातीला सांगितलं होतं की क्रिक-, टेनिस क्रिकेटला चांगले दिवस येत आहेत. आपला कृष्णा सातपुते चेन्नई क्रिकेट संघाचं प्रतिनिधित्व करतोय आता सध्या क्रिकेट टुर्नामेंटमध्ये. अशा परिस्थितीत ग्रामीण क्रिकेट मात्र थोडंसं मागे पडतंय, थोडी उतरती कळा लागते ग्रामीण क्रिकेटला. बऱ्याचशा बऱ्याचशा स्पर्धा आपल्या पंचक्रोशीतल्या बंद होत आहेत. बरेचसे आपले तरुण मुलं नोकरी धंद्यानिमित्त, कामानिमित्त गाव सोडून जात आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी एखाद्या वाडीतून तीन तीन टीम व्हायच्या तिथे एक टीम भरताना मुश्किल होते आणि बरेचसे संघ सुद्धा आता माघार घेताना दिसत आहेत. अशा कठीण प्रसंगी मुळबांधवाडी क्रिकेट संघाने मात्र आपली परंपरा अशा मोठ्या मोठ्या देणगीदारांच्या पाठिंब्यावर अजूनही चालू ठेवली आहे आणि ही स्पर्धा यापुढे सुद्धा चालू राहील यात काही शंका नाही. असेच मदतीचे हात आमच्या पाठीशी राहतील आणि ही स्पर्धा अशाच उत्साहात आणि अशाच थाटामाटात पुढे सुद्धा चालू राहील अशी मी आशा बाळगतो. यानंतर व्यासपीठावरील मान्यवर आणि त्यासाठी मंडळाला सुद्धा देणगीदारांची नितांत आवश्यकता असणार आहेत आणि असेच मोठे मोठे देणगीदार या सुद्धा यापुढे सुद्धा या स्पर्धेत सहभागी होत राहू दे अशी मी अपे-, अपेक्षा बाळगतो. यानंतर उशीर होतोय सगळ्यांना, त्यामुळे जास्त प्रस्तावना जास्त न लांबवता मी पाहुण्यांचं स्वागत करतोय. सर्वप्रथम या स्टेडियमचे मालक, जे, जे, जे स्टेडियम आम्हाला, अ, खेळासाठी उपलब्ध करून दिलं चार दिवसांसाठी, आणि हे सुंदर स्टेडियम ज्या स्टेडियमचे जे मालक विनायक नेने सर यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. आमच्या संघाचे, आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, राजन जाधव, श्री विनायक नेने सर यांचं शाल आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
हॅलो. प्रथमतः छत्रपतीला नतमस्तक होऊन व्यासपीठावरील मान्यवर प्रदीप आंबेडकर, नेने सर, माने माने साहेब, माझा मित्र बाबा बिर्जे, पंढरीनाथ आचरेकर आणि सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी पुष्पसुमनाने स्वागत करतो. या ठिकाणी गरजू किंवा इतर म्हणजे ह्याच्यासाठी लोककल्याणासाठी ज्या आम्ही मॅच भरवले जातात त्या मॅचेसाठी प्रथमतः ग्रामस्थांचा प पहिला सहयोग लागतो. दुसरी गोष्ट त्याच्यानंतर महत्त्वाचा म्हणजे टीमचा. सर्व टीमचे जेवढे एकवीस ते बावीस टीम खेळले त्यांचे स सर्वांचे मी आभार मानतो. आणि ह्या आता आता जर फायनल टीमला टीममध्ये दोन संघ होते त्या संघाचा मी खरोखर अत्यंत आभारी आहे. आणि असेच तुम्ही क्रिकेट खेळा, तुमचे तुमचे तुमच्यासाठी आमच्या सारख्या लोकांचे शुभेच्छा असेल. आणि या ठिकाणी नेने स नेने ग्राउंडवरच्या ग्राउंडसाठी त्यांनी आपली ग्राउंड दिलं आहे, या ग्राउंडसाठी मी माझ्या टीमच्या वतीने, माझ्या वाडीच्या वतीने आणि ग्राम ग्राम ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. त्यानंतर वाडागावचे सॉरी आमच्या आमच्या संघाचे माजी क्रिकेटपटू आणि आमच्या स सदा पाठीशी राहिलेले श्री प्रदीप प्रदीप गजानन आंबेरकर यांचं स्वागत करूया. आमच्या आमच्या स मंडळाचे सदस्य शरद जाधव, क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष श्री शरद जाधव स्वागत करतील प्रदीप सर यांचं. शाल आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. पार पाडण्यासाठी ज्या ज्या व्यक्तींनी आम्हाला सहयोग दिला त्या सर्वांचे आभार व्यक्त करतील टीम मॅनेजमेंटचे सर्व सर्वे सर्व आणि वाडागावचे पोलीस पाटील श्री महेंद्र मांजरेकर.
सुस्वागतम सर्वांना या ठिकाणी नमस्कार. आज या ठिकाणी स्पर्धा भरल्या आहेत. खरं तर मी या ठिकाणी अतिथी म्हणून नाही आहे, आपल्यातलाच एक साधा सर्वसामान्य माणूस म्हणून या ठिकाणी बोलतोय. या ठिकाणी मला आज या टुर्नामेंट भरायचा आमचा खूप उशीर झाला. याचं कारण एकच होतं की या ग्राउंडवरती मला वाटतं नेण्यांचं काहीतरी कुळीत किंवा इतर शेती करण्याचा विचार चालला होता, त्याच्यामुळे स्पर्धा आमच्या लेट लेट होत गेल्या. त्यानंतर असं समजलं की आता कुंपण करायला जरा मजूर कमी मिळत आहेत, कारण गावाकडचे लोक मुंबईकडे वळायला लागले, शेती हा विषय जरा कमी होत चाललाय, त्यामुळे मैदान असंच पडलं होतं. त्यानंतर आमच्या गावातील एक मोठी टुर्नामेंट झाली, आणि त्या प्रीमियर लीगचं म्हणजे श्रीराम प्रीमियर लीग याचं आयोजन केलं होतं. त्याचे आज आयोजक या ठिकाणी एक प्रवीण बिर्जे आमच्या इथे आज उप-, उपस्थित आहेतच आणि त्यांनी टुर्नामेंट भरली आणि त्यांच्यानंतर आम्हाला मैदान आणि सर्व सगळं एकदम सोपं मिळालं. सर्वप्रथम मी प्रवीण बिर्जे आणि उत्तम बिर्जे यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यानंतर आमच्या टुर्नामेंट भरण्यासाठी सुरुवात झाली. तर दर्शन नार्वेकर हा पुण्याला आंब्याच्या व्यवसायानिमित्त मुंबई पुण्याला जातो, त्याच्यामुळे तोही उपस्थित मिळाला. तर सहज बोलता बोलता मच्छिंद्र म्हणाला की चला आपण या दोन तीन दिवसात टुर्नामेंट भरूया. आणि या जुन्या खेळाडूंचा जो उत्साह आहे, मच्छिंद्र पेडणेकर असेल, दर्शन नार्वेकर, मनोज फणसेकर आणि सर्व माजी खेळाडू, योगेश नाशिकला होता तोही धावत आला. तर खरोखर नवीन पिढीने हा आदर्श घ्यावा की आपले जुने खेळाडू सर्वप्रथम मॅचेस खेळून आज या ठिकाणी नोकरीनिमित्त, धंद्यानिमित्त बाहेर जात आहेत, परंतु आपल्या गावातल्या स्पर्धा ओसाड पडू नये म्हणून पुन्हा एकदा एकजूट करून मुलांना गोळा करतायत आणि तोच आदर्श घेऊन मुलांनीही पुढे यावं आणि या स्पर्धा पार पाडाव्यात. तर या स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वप्रथम आम्ही अमरज्योतच्या टुर्नामेंट्सला मॅचेस सुरू केल्या. तर मॅचेस सुरू करण्याचा तेव्हाही इरादा नव्हता. पूर्वी वसंतदादा म्हणजे आमचे स्वर्गीय वसंत जाधव हे मॅचेस भरायचे आणि त्यानंतर बरेच दिवस ग्राउंडमुळेच टुर्नामेंट बंद होत्या. तर विजय माने आमचे मित्र मला म्हणतात तुम्हीही जोरात मॅचेस भरा, मी तुमच्याबरोबर कायम सोबत असेल. आणि विजय माने त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सर्वप्रथम मोठी देणगी त्यावेळी वीस हजारला पहिली टुर्नामेंट झाली होती वाटतं मला वाटतं, रोख रुपये वीस हजार जाहीर केले आणि त्यानंतर आमच्या आज स्पर्धा चालू आहेत. स्पर्धेचा उद्देश एकच ठरला, सर्व मुलांनी ठरवलं की सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय उपचारासाठी हा पैसा वापरायचा, कोणत्याही प्रकारची पार्टी न करता पैशाचा विनियोग करायचा. खरोखरच चांगला निर्णय घेतला. त्यासाठी आदर्श आहे तो आमचे सर्व खेळाडू म्हणजे दर्शन नार्वेकर असेल, मनोज फणसेकर असेल, सुनील जाधव किंवा हे अगदी त्याच्यातून खालच्या एकदम हल्लीच्या पिढीतले खेळाडू म्हणजे रुपेश जाधव, दीपेश जाधव हाही त्याच्यात होता. आणि या खेळाडूंनी सांगितले आपण हा पैसा लोकांच्या सामाजिक उपयोग उपयोगासाठी वापरूया आणि त्यासाठी आम्ही सर्वप्रथम फोन केला मी त्यानंतर प्रदीप दादांना. प्रदीप दादांबद्दल बोलायचं तितकं थोडंच आहे. प्रदीप दादांच्या मॅचेस आता समीरने सांगितलंच, आम्ही बघायला फक्त जात होतो. वेगवान गोलंदाज, त्यावेळचा वेग म्हणजे मला वाटतं पॅटरसनला आम्ही टीव्हीवर बघायचो, तोच वेग प्रदीप दादाकडे होता. काय तुफान गोलंदाजी करायचा प्रदीप दादा. तर प्रदीप दादा प्रदीप दादाला समजलं की आम्ही टुर्नामेंट भरतोय, तर मला म्हणतो अरे महेंद्र मीही त्या टीमचा सदस्य होतो, तुला माहीत आहे की नाही? आणि मला खरोखरच एकदम भरून आलं, एवढी जाणीव, मीही त्या वाडीचा भाचा आहे आणि प्रदीप दादाही भाचा आहे, म्हणजे आम्ही दोघे भाचे बंधू म्हटलात तरी चालेल. तर प्रदीप दादाने एवढं मोठेपणाने सांगितलं मी त्या टीममध्ये खेळलोय आणि मलाही त्या टीमसाठी काहीतरी माझ्याकडून मदत करायची आहे. केवढा त्याच्या मनामध्ये आपल्या टीमबद्दल सद्भावना आहे ते बघून मला खरोखरच माझं ऊर भरून आलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी लगेच जाहीर केलं, आपली आई म्हणजे मुळबांची माहेरवासीण स्वर्गीय रेवती गजानन आंबेरकर यांच्या स्मरणात माझ्याकडूनही रोख रुपये दहा हजार लगेच मला गुगल पे केलं आणि मोकळे झाले. स्पर्धा कधी भरतायत याचाही त्यांनी विचार केला नाही. असे हे महान खेळाडू आहेत, त्यांचाही आदर्श आपल्या वाडीतील लोकांनी घ्यावा. आणि या ठिकाणी मी प्रदीप दादाला खरोखरच धन्यवाद देतोय. पुन्हा एकदा प्रदीप दादा तुला मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी सर्व मान्यवर आहेत, त्या मान्यवरांना मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपण शैक्षणिक, सामाजिक श- या सुविधांसाठी आम्ही ज्या टुर्नामेंट्स पार पाडण्यासाठीचं प- या ठिकाणी चालू केलेलं आहे सत्र, त्यात आपण आम्हाला पुढेही विचार करून सहभागी व्हावं आणि आम्हाला अशीच मदत करावी, आमच्या पाठीशी राहावे. तुम्ही आधार आहात म्हणून आम्ही त्या सावलीत आहोत अशीच मी समजतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. त्यानंतर आमच्या संघाच्या कायम पाठीशी राहिलेले श्री पंढरीनाथ आचरेकर, ज्यांना blood donor, golden blood blood donor असं म्हणतात, असे पंढरीनाथ आचरेकर सदैव सर्व सर्व ॲक्टिव्हिटी त्यांची सामाजिक कार्यात असते. अशा व्यक्तिमत्वाचं आपण स्वागत करूया. आमच्या संघाचे ज्येष्ठ खेळाडू दर्शन नार्वेकर त्यांचं स्वागत करतील. शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करूया टाळ्यांच्या गजरात. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य प्रवीण बिर्जे यांचं स्वागत करतील. आमच्या गावचे सरपंच सुनील जाधव त्यांचं स्वागत करतील. क्रिकेट संघाचे माजी सदस्य सुनील जाधव, प्रवीण बिर्जे सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत सदस्य यांचं स्वागत करतील शाल आणि श्रीफळ देऊन. आणि कैलासवासी विजय जनार्दन परब माजी पोलीस पाटील यांच्या स्मरणार्थ श्री अजय विजय परब यांच्याकडून आशक आकर्षक चषक आणि या पारितोषिकाचे मानकरी Shri Mahesh Wadekar, young boys cricket संघ साडेवाडी, श्री विनायक माने कॉन्ट्रॅक्टर यांच्या सॉरी विनायक नेने या स्टेडियमचे मालक यांच्या हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करूया. फायनल क्रिकेट फायनल मॅच मध्ये महेश वाडेकर यांनी एक जबरदस्त प्रकारची गोलंदाजी करून आपल्या संघाला विजयासमीप नेले होते. ते महेश वाडेकर या पुरस्काराचे मानकरी विनायक नेने यांच्याकडून बक्षीस स्वीकारताना. त्यानंतर स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज मंडळाकडून रोख रुपये पाचशे आणि कैलासवासी विजय जनार्दन परब माजी पोलीस पाटील यांचे स्मरणार्थ श्री अजय विजय परब यांच्याकडून आकर्षक चषक आणि या पुरस्काराचे मानकरी श्री प्रणील हेमले, संघ नवजीवन क्रिकेट संघ हेमलेवाडी. मुळबंदवाडीतील ज्येष्ठ नागरिक आणि मंडळाचे सदस्य दिलीप जाधव दिलीप जाधव यांच्या तर यांच्या हस्ते हे आपण पारितोषिक वितरित करूया.
प्रणील हेमले, पडेल क्रिकेट संघाचे फलंदाज, उत्कृष्ट फलंदाजीचा हा पुरस्कार वितरित करताना आपल्या वाडीतील ज्येष्ठ सदस्य दिलीप जाधव. त्यानंतर स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक मंडळाकडून रोख रुपये पाचशे आणि कैलासवासी विजय जनार्दन परब माजी पोलीस पाटील यांच्या स्मरणार्थ श्री अजय विजय परब यांच्याकडून आकर्षक चषक. हे हे हा पुरस्कार वाडागावचे पंच ग्रामपंचायत सदस्य श्री प्रवीण बिर्जे वितरित करतील. श्री सागर येरम, नवलादेवी क्रिकेट संघ सले वाघोटन. सागर येरम चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण करून त्यांनी हा पुरस्कार प्राप्त केलेला आहे. प्रवीण बिर्जे यांच्या हस्ते हे पारितोषिक वितरित होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्याचं कौतुक करूया. मोठा पुरस्कार म्हणता येईल. रोख रुपये एक हजार आणि आकर्षक चषक मंडळाकडून. आणि हे पारितोषिक जात आहे Prashant Achrekar, young boys cricket संघ साडेवाडी. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सदस्य दर्शन नार्वेकर ज्यांनी हा पुरस्कार अनेक वेळा प्राप्त केला होता आपल्या क्रिकेट कारकिर्दीत. मला वाटतं त्यांनी पंचवीस ते तीस वेळा तरी किमान हा पुरस्कार, मालिकावीराचा पुरस्कार त्यांनी मिळवला होता. ते दर्शन नार्वेकर प्रशांत आचरेकर यांना हा पुरस्कार प्राप्त करताना टाळ्यांच्या गजरात त्याचा आपण कौतुक करूया. हा पुरस्कार मालिकावीराचा, या स्पर्धेतील मालिकावीर प्रशांत आचरेकर. उपांत्य फेरीतील दुसरा पराभूत संघ आणि उपा उपांत्य फेरीतील दुसरा पराभूत संघ रोख रुपये तीन हजार आणि आकर्षक चषक कैलासवासी वामन गणपत फणसेकर यांच्या स्मरणार्थ कुमारी तनिष्का मनोज फणसेकर यांच्याकडून अब्बासिया क्रिकेट संघ नवानगर. या पुरस पुरस्काराचे मानकरी आहेत अब्बासिया क्रिकेट संघ नवानगर आणि हा पुरस्कार वितरित करूया आपण श्री विजय माने, सुप्रसिद्ध आंबा सुप्रसिद्ध बिल्डर आणि डेव्हलपर्स वाडा यांच्या हस्ते. आणि या हा पुरस्कार स्वीकारताना अब्बासिया क्रिकेट संघाचे प्रतिनिधी साई जाधव. त्यानंतर उपांत्य फेरीतील पहिला कैलासवासी यशोदा उमाजी ढोके यांच्या स्मरणार्थ श्री काका ढोके आंबा बागायतदार वाडातर यांच्याकडून, तसेच आकर्षक चषक कैलासवासी वामन गणपत फणसेकर यांच्या स्मरणार्थ कुमारी तनिष्का मनोज फणसेकर यांच्याकडून. आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत नवलादेवी क्रिकेट संघ सडेवागोटण, उपांत्य फेरीतील पहिला पराभूत संघ.
आणि हा पुरस्कार वितरित करतील प्रदीप दादा आंबेरकर. टाळ्यांच्या गजरात हा पुरस्कार वितरित होताना टाळ्यांच्या गजरात आपण हा पुरस्कार वितरित करूया. दोन क्रमांक कैलासवासी सौ रेवती गजानन आंबेरकर यांच्या स्मरणार्थ श्री प्रदीप गजानन आंबेरकर यांच्याकडून रोख रुपये दहा हजार आणि आकर्षक चषक कैलासवासी वामन गणपत फणसेकर यांच्या स्मरणार्थ कुमारी तनिष्का मनोज फणसेकर यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत नवजीवन क्रिकेट संघ हेमलेवाडी आणि हा पुरस्कार वितरित करतील आमच्या या स्पर्धेतील प्रमुख मानकरी श्री प्रदीपदादा आंबेरकर आणि विजय माने सर यांच्याकडून. नवजवान क्रिकेट संघ हेमलेवाडी हा बक्षीस हे बक्षीस वितरित करताना मान्यवर प्रदीपदादा आंबेरकर आणि विजय माने सर. मान्यवरांचे आभार आणि विजेत्यांचे अभिनंदन. प्रथम क्रमांक रोख रुपये पंधरा हजार श्री विजय माने, सुप्रसिद्ध बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आणि आकर्षक चषक पुरस्कृत कैलासवासी वामन गणपत फणसेकर यांच्या स्मरणार्थ कुमारी तनिष्का मनोज फणसेकर यांच्याकडून. यंग बॉईज क्रिकेट संघ सडेवाडी, सर्व मान्यवर व्यासपीठावरील सर्व मान्यवर हा पुरस्कार वितरित करतील. यंग बॉईज क्रिकेट संघ सडेवाडी, खूप खूप अभिनंदन हा पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल. यंग बॉईज क्रिकेट संघाचे सर्व खेळाडू, कर्णधार, आमच्या या स्पर्धेचे पुरस्कर्ते आणि मान्यवर हा पुरस्कार प्रदान करताना या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात बांदेश्वर चषकाचं चषकाचे यावर्षीचे मानकरी यंग बॉईज क्रिकेट संघ सडेवाडी. मान्यवरांचे आभार आणि विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. पुन्हा एकदा सर्व खेळाडूंचं, प्रेक्षकांचं आणि मान्यवरांचे, देणगीदारांचे आणि हा इव्हेंट पार पडल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. चला तर भेटूया पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच वेळी नवीन एकदा नवीन इव्हेंटसह, बांदेश्वर चषकासह.